केंद्रातील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार देशातील कोट्यवधी कामगारांच्या हितासाठी कामगार कायद्यामध्ये क्रांतिकारक बदल करण्याच्या तयारीत आहे. सरकारनं नवीन लेबर कोड्सचे अर्थातच श्रम संहिताचा मसुदा नियम जाहीर केले असून त्यावर सर्वसामान्यांकडून सूचना व हरकती मागवले. येत्या 1 एप्रिल 2026 पासून हे नवीन नियम देशभर एकाच वेळी लागू करण्याचं सरकारचं नियोजन आहे. या बदलांचा सर्वाधिक सकारात्मक परिणाम गिग आणि प्लॅटफॉर्म वर्कर्सवर होणार असून त्यांना देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच सामाजिक सुरक्षेचा लाभ मिळणार आहे. मात्र हा लाभ मिळण्यासाठी सरकारने काही अटी देखील लागू केल्या आहेत. नवीन नियमांनुसार कोणत्याही गिग किंवा प्लॅटफॉर्म वर्करला सामाजिक सुरक्षेच्या योजनांचा लाभ तेव्हाच घेता येईल जेव्हा त्याने एखाद्या विशिष्ट कंपनीसोबत किमान 90 दिवस काम पूर्ण केलं असेल. जर एखादा कामगार एकापेक्षा जास्त कंपनीकडे काम करत असेल तर मागील आर्थिक वर्षात त्याचे एकूण 120 दिवसांचं काम असणं आवश्यक आहे. विशेष म्हणजे कामांच्या दिवसांची गणना करताना कामगारांना मोठा दिलासा देण्यात आलाय. एखाद्या दिवशी कामगाराने एखाद्या प्लॅटफॉर्मवरून थोडी जरी कमाई केली तरी तो पूर्ण कामाचा दिवस मानला जाईल. तसेच जर एखाद्या व्यक्तीने एकाच दिवसात 3 वेगवेगळ्या कंपन्यांसाठी काम केलं तर ते 3 स्वतंत्र कामाचे दिवस म्हणून गणले जातील. ही तरतूद प्रामुख्याने फूड डिलिव्हरी, कॅब चालक आणि इतर डिजिटल प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेत 4 प्रमुख संहितांचा समावेश आहे, ज्यामध्ये वेतन संहिता 2019, औद्योगिक संबंध संहिता 2020, सामाजिक सुरक्षा व आरोग्य संहिता 2020 यांचा समावेश होतो. या बदलांमुळे केवळ गिग वर्कर्सचाच नव्हे तर सर्वसामान्य कर्मचाऱ्यांनाही मोठे अधिकार मिळणार आहेत. आता प्रत्येक कर्मचाऱ्याला नियुक्तीपत्र अर्थातच अपॉइंटमेंट लेटर देणं बंधनकारक असेल. तसेच 40 वर्षांवरील कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी, समान कामासाठी समान वेतन आणि महिलांना सर्व शिफ्टमध्ये काम करण्याची समान संधी यांसारखे महत्त्वाचे बदल यात प्रस्तावित आहेत. केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी दिलेल्या माहितीनुसार मार्च 2026 पर्यंत देशातील 100 कोटी कामगारांना सामाजिक सुरक्षेच्या कक्षेत आणण्याचे सरकारचं उद्दिष्ट आहे. सध्या ही व्याप्ती 94 कोटीपर्यंत पोहोचली असून 2015 मधील 19% तुलनेत 2026 पर्यंत हे प्रमाण 64% अधिक झालंय. कामगार हा विषय केंद्र आणि राज्य अशा दोन्ही सूचीमध्ये येत असल्यानं आता राज्य सरकार देखील या संहितेनुसार आपापले नियम जाहीर करतील. औद्योगिक संबंध संहितेवर सूचना देण्यासाठी 30 दिवसांचा तर उर्वरित 3 संहितांसाठी 45 दिवसांचा अवधी देण्यात आलाय.